हवा <ra> <together>

का या काशीच्या पुण्यवंत भूमीत शब्द यज्ञाची मी स्वागता केली त्यावेळी देवतानी प्रसन्न होऊन देवतांचं इंद्रपद मला बहाल केलं देवतांचं इंद्रपद माझ्या स्वाधीन मला तो एक काम मला खंडेला तुला बद्दल बाहेर पडले देवराज या दहा खंडांची नावं मला ऐकायला तुम्ही सांगितलात का मग बापानं काय काय तुझ्या केलं तुझ्या बापाच्या पराक्रमाकडं मला माळी व्हावं लागलं मग बापाचे हे पराक्रम आम्ही स्वतः अनुभवले काय आम्हाला आता ऐकला असताना कारण ही काम पुन्हा तुम्हाला लंके जाऊन करायची आहे तेव्हा विरंगुळा मी केला नाही पण मी बोलत असताना मात्र तुम्हाला तुम्ही सांगितला कारण नवखंडाचा काशी खंडाशी काही संबंध नाही दहा खंड शिवशंकरांनी काशी खंडाला अभ्यास अनंत साधारण महत्व दिले

तर आता इथं थांबूया पण माळ्याचं काम आपलं आहे फार छान बोलला बोलला त्यात तुझं करतो काहीच नव्हतं सगळं बापात तू काय सांगतोय ते रावण पुत्र मेघनाथ अरे तुझ्या बापाचे जे पराक्रम बापाचे पराक्रम तेवढे घेत बाकीनाथ राजे तो कसा वेगळा करणार दूध आणि पाणी हे तुम्ही मला शिकवू नका तुम्ही काय कुणाचं घ्यायच हे मला कळत ते बाबाच्या पित्यानं पंचाळणी कराव पुत्र भेटणार पंचाळणी करण्याची गरज नाही मी ते स्वतः अनुभवलंय ते सांगतोय तिथला ते पराक्रम दावा दावायला सांगितले मी ऐकून घेतले मान्य केलं गोष्ट सांगितले चंद्र सूर्य कुठला होता इंद्र माहीर होता आणि खंडे राय कुठे सांगितले सद्या होत्या नवखंड पृथ्वीचं मी सांगितलं त्यानंतर तू बोलून मोकला का की खऱ्या अर्थानं नवग्रहांची त्यानं पायरी केली पण अडचणी कुठं माहितीये का तुझ्या बापानं वेदवती बाबत बापा काय रे केलं होत काय काय जस मुलाच्या लग्नानंतर मुलाच्या आणि बायकोच्या संसारात बापाला बोलायला येते तसं बाप्पाच्या या गोष्टी मुलाला बोलायला हवे

लग्न झालं होता की नाही जास्त नाही, पण गौतम सिंचं लग्न मात्र झालेलं होतं आणि त्यांची बायकोय मात्र आली नाही आता ती लग्न झालेली होती माझ्या कित्यानो लग्न न झालेले स्त्रीकडे कामवासनेने नाही दिस. ओ पण तुम्ही एवढे श्रीमंत पडाल वाटत न मला. तुमची सच्ची स्वतः सुंदर बायको असताना तुम्ही गौतम महंतांच्या अईलनेकडे जाताना गौतम ऋषीचं रूप घेऊन गेला आणि लोकाच्या रुपान बाहेर आला. हे वा तुमच्यापेक्षा चार अंगुष्ठाने माझा बाप श्रेष्ठ आहे. समोर जर बोलला तर त्याला ते खच दाबतो हे भा आता तू बोलून मोकळा झाला वेदवादीच प्रकरण मी सांगितल्यानंतर तू तुझा बाप त्या सत्यवादी होता हे प्रकरण स्पष्ट करू शकला नाही पण माझं प्रकरण बाहेर का जर म्हणजे मला नाही हे खरं आपण आधी तुला कारण मी आज तो हसला नव्हता दुसरी गोष्ट सांगतोय हिल्ल्याबाबत आपण बोलला गौतम महागुरूंची पत्नी अहिल्या ही नात्याला माझी आत्मे ते भा यांच्या खिलाफ आश्रमात मी गेलो बरोबर बोललास ओका होऊन बाहेर आलो ते काय बोललास ते सत्य बोललास झालं म्हणतात अडचणी देणार अडचणी देण्याचा कश्च नाही त्या अहिरले ना भूला तो साप कोणता तर तू शिळा होऊन पडशील शिवाय देवराज देवेंद्रन ते कृत्य केलं देवराज देवेंद्रन ते कर्म केलं त्या कर्माचं प्रायत म्हणून देवराज देवेंद्रन साप दिला गेला तो साप मी भोगिला अर्थात खरं आपल्याला ते कृत्य मी केलं ते कृत्य मी केलं तुमची लीला होती तशी ती स्पष्ट करून सांगा तेव्हा मला शाप मिळाला देवराज तू भगेंद्र होशी अर्थात माझ्या देवची सहस्त्र भग पडली या सहस्त्र भगांचे सहस्त्र नयन झाले या सहस्त्र हे अखिल विश्व मी एकाच वेळी पाहू शकतो अर्थात मी तो शाप फुलला तो माझ्यासाठी वरदान ठरला तुझ्या बाबत असं काही घडलंच नाही कसली गोष्ट सांगतो तू अहिल्ले बाबत बोललास मी मला लाज वाटण्याचा कृत्य करून सुद्धा देवतांच्या पवित्र आसनावर मी बाजू स्थित आहे चार वेद आहेत या चार वेदातील ऋग्वेद जो कर्माशी निगडित आहे या रुग्वेला माझा

असलेला आहे या देवतांच्या सिंहासनावर मी स्थिर राहिले नस्तो अल्लाहच्या सत्यच्या आश्रयावर मी अजूनही स्थिर आहे त्या ती माझा सत्याचा अंश

काय केलं तुमच्या सर्व लू मृत्युलोकात एका दिवसात पाठवलं एका दिवसात राजा झाला काय कोण काय करू शकतो ते सांगितलं